हे बघा, गाय कशी आपल्या पिल्लाला बघा कशी चाटते ती, तिचे पाय चाटते, हे करते, केवढं प्रेम करते.
हम्म. हम्म.
काय बघा आपण असं ब म्हणजे एवढ्या मोठ्या वासरूला पण गाय कशी प्रेम करते बघा, चाटते. हो ना. सरांचा पाय त्या दिवशी चाटत होती ना, मी व्हिडिओ ठेवलेला.
हम्म. हम्म.
आता हे बघा कसं प्रेम चाललंय बघा दोन गायींचं.
बघा. हम्म. जरा जवळ जा, जरा जवळ जा आपल्या वासराला, लेकराला.
हो ना.
तो गोवंश आहे, म्हणजे ती गाय नाही, त्याचा वंशज म्हणजे हे आहे ते गोवंश आहे ना तो, ती तिचं बाळ आहे ते, त्या बाळाला चाटते.
हा हा गोवंश आहे, तिचं बाळ आहे त्या गाईचं.
लांबून घे, लांबून घे. हा
हा बघा केवढं प्रेम करताय ते.
तर ते गाणं बोल, हंबरून वासर आले बोल.
हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तवरून वासराले चाटते जेव्हा गाय, म्हणजे दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय, भरून वासराले ते जेव्हा गाय,
हंबरून वासर आले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मला मला माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय. अंबरून वासर आले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मला माझी माय, दिसते माझी माय, हो दिसते माझी माय.
दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय.
आदेश माऊली.
आदेश.
आणि जेव्हा कधी आपल्याला हे दृश्य असं दिसेल ना, तर आयुष्यातला महायोग साधलाय असं समजायचं. आता आम्ही जिथे बसलो आहोत माऊलींच्या स्थानापासून नव्वद ते नव्याण्णव पावलांच्या अंतरावर आम्ही आहोत. या ठिकाणी तिथे बाजूला एक ज्ञानेश्वर बेकरी आहे, खूप सुंदर त्या ठिकाणी काही पदार्थ मिळतात आणि माऊलींच्या इथे आम्ही आहोत आणि हे दृश्य आम्हाला पाहायला मिळालं. तुमच्याही प्रवासात कधी असं दृश्य दिसलं तर ते तुम्ही हृदयात टिपून घ्या. आता मोबाईलमध्ये पण टिपता येईल. त्या ठिकाणी प्रेमाचा बघा आविष्कार काय आहे तो, म्हणजे आईचं आणि बाळाचं जे प्रेम असतं ना, इतके निरागस असतं ते. ते बघा ना, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते टक्कर मारते पण ते बघा बाळाला लागतंय का, मारते, गंमत जम्मत चालू आहे त्यांची.
नाही नाही, ते वाय हे, हे अडकलंय, अडकलेलं ते काढते.
हां, आणि ते नाही गंमत जम्मत चालू आहे त्यांची, ती पण माया ना, आणि खरी माया आहे ना, तर इथे लक्षात ठेवा.
हा हा.
तर आणि हे बघा ना, तर तुम्हाला दिसतंच आहे ना ते. आणि कधी असं दृश्य दिसलं तर मी सांगतो तो प्रयोग करायचा. कमीत कमी एक ते तीन वेळा श्वास घ्यायचा वेळ असेल तर, आणि एक ते तीन वेळा श्वास घेऊन तिथल्या तिथे आपल्याला जमलं तर एक साधी अशा आपल्या भोवती क्लॉकवाईज प्रदक्षिणा करायची आणि आपल्या लेकरांबद्दल, आपल्या संततीबद्दल, आपल्या नातवांबद्दल प्रार्थना करायची. आणि दुसरी गोष्ट आहे, जमलंच आणि तुम्हाला थोडे पैसे असले तर त्या गोमातेला केळी, गाजर किंवा काकडी त्यापैकी कोणताही पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता.
मात्र दुसरी गोष्ट, आपल्या जे घरात बनवलेले पदार्थ असतात, तुम्ही कधी कधी पुरणपोळ्या खायला घालता, कधी चपात्या खायला घालता, तर ते अत्यंत लिमिटेड प्रमाणात घालावं लागतं. कधी कधी महालय असतो, पितृपक्ष असतो आणि त्या दरम्यान आपण काय करतो तर त्या पितृपक्षाच्या दिवशी आपण काय करतो तर ते हे करतो, काय म्हणतात त्याला, ते आपण भले लाईन लावून त्या गोमातेला खायला घालून घालून तिला दमवतो. खरं तर ते चुकीचं आहे. तुम्हाला तुमच्या पितरांचे जे आशीर्वाद पाहिजे तर तीनशे पासष्ट दिवस घेता येतात आणि त्या गोमातेला नक्की काय खायचं तर कारण का तिथे जे गोमातेचं पालन करणारे जे ताई दादा असतात ना, त्यांचं पोट भरण्यासाठी ती सिद्धता असते. कोणतरी राग मानू नका मला, आला ना, ठीक आहे. तर त्याच्याऐवजी तो चारा घातला तरी ते पितृ देवता संपन्न होते, कारण का तिचा आहार तो नाही आहे नित्याचा. त्या गोमातेचा आहार नित्याचा आहे का पुरी भाजी मला दाखवा कुठल्या ग्रंथात. तर ते नित्याचा आहार आहे तिचा तो हिरवा चारा किंवा जे काय आपले हे फळं आहेत वगैरे ते. मग आता त्याच्यातली पण बाकीची फळं घेण्यापेक्षा तुम्ही केळं, काकडी किंवा गाजर हे पदार्थ तिला त्रासदायक ठरू शकत नाहीत. तर असे पदार्थ तुम्ही कधी ना कधी ते दान करा. तुमच्या मुलांच्या हातून, तुमच्या पत्नीच्या हातून दान करा. आणि ते हात आपले जे आहेत ना दोन्ही हात, ते त्यावेळेस तिच्याकडून हुंगले गेले पाहिजे त्याची जरा दक्षता घ्या. तेवढं झालं तरी खूप झालं. आणि ते हुंगल्यानंतर काय करायचे, दोन्ही हात चोळायचे. तिने जरा जरी हुंगलं तर चाटलं तर अधिकच चांगलं. चाटणं पण कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, माझ्यासारख्याच्या पण कधी कधी हात चाटत नाही हां, मी सांगतो तुम्हाला. मग मी काय म्हणतो ते नीट अगदी समजून घ्या. तर तिला जबरदस्ती करू नका तसं, कारण का कधी कधी आपल्या मध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल तिला समजतं. आणि ती देशी गावठी गाय पाहिजे. आता ह्या गावठी गाई आहेत, देशी आहेत त्या, लक्षात ना, ओके. ते तुमच्या ज्या जर्सी बिर्सीला ते बांधलेले असतात आणि आपण त्याला चारा बेमाप घालतो, ते जर्सी गाय नाही आहे ती, ते एक वेगळा प्राणी आहे हायब्रिड झालेला. आला तुम्ही माझं संशोधन करा, मग तुम्हाला हे सत्य पटेल. आलं लक्षात? तर मी ते थोडं डिटेल बोललो. डि हां, मात्र दान करू नका असं म्हटलं तुम्हाला, तिच्या आहाराच्या योजनेमध्ये ते दान करा. आला तुम्हाला आता हिरवा चारा खायला घातला तुम्ही खाल का मला सांगा ना? आपण नाही खाणार ना, तर आपल्याला शिजवलेलं पाहिजे, पण तिचा आहार जो आहे तो तिला दिला पाहिजे, मग ते आशीर्वादात्मक असतं. आणि दुसरी गोष्ट, जमलंच तर तिला कमीत कमी लांबून तरी का होईना, का समजा तिचं पटकन ती अननोन आपण असतो तर आपण धाडस करायचं तसं जाऊ नका. तर त्यातल्या ती ज्या भूमीवर उभी आहे त्या भूमीला जरी वंदन केलं तरी तिला ते वंदन आपल्याला मान्य होतं. तर असा आपण हा प्रयोग आहे. आणि दुसरी गोष्ट, बाकीचे मी प्रयोग किंवा योगेशनाथ दादा त्यांच्या त्यांच्या परीने तुमच्याशी ते सांगतातच आहेत. आणि त्यातले त्यात कधीतरी गोमातेची सेवा करायला मिळेल तर आयुष्यातला महापर्वयोग मानतात त्याला. आणि साक्षात भगवान श्रीकृष्णाचे राधामय्याचे आशीर्वाद आपल्या पाठी असेल तरच गोमातेची सेवा आपल्याकडून होते. तुमच्याकडे करोड रुपये असले तरीसुद्धा गोमाता आपल्या दारातून उभी राहील. देशी देशी हा देशी सांगतोय परत एकदा, तुम्ही जाफराबादी ते वेगवेगळ्या जातीच्या त्या विषय सोडून द्या, देशी गावठी गोमाता ज्याला म्हणतो ना आपण, तर ते फार मोठं पवित्र तिच्याकडे घटक आहे, पवित्र ऊर्जास्थान. तिचं दूध कमी मिळतं पण म्हणून आपण तिला पाळायला बघत नाही.
बरोबर आहे. गावठी गाईचं दूध कमी मिळतं, पण ते दूध कमी मिळालं ना बाळांनो तरीसुद्धा आनंदाचं उदाहरण, आनंदाचं निधान तिच्या अंतरात सामावलेलं आहे. आलं ना. तिचं तिला असलेली जी पाठीचा भाग आहे ना त्याला सूर्यकेतू नाडी म्हणतात. तिच्या पाठीचा भाग त्याला सूर्यकेतू नाडी म्हणतात. ती सूर्यकेतू नाडी जी आहे ती सूर्यकेतू नाडीवरून जर आपण हात फिरवले आपले तर आपले जे काही पूर्वज देवता आहेत बेचाळीस बेचाळीस, बरोबर आहे, म्हणजे आईकडचे बेचाळीस वडिलांचे ते ते आपल्याला आशीर्वादाला सिद्ध होतात. त्याच्यात कुठे बाधा असेल, काय काय लोक आमच्यासारखे घाबरवतात तुम्हाला, काय तुझ्याला तुला पितरांचा शाप आहे आणि मग ही शांती कर ती शांती कर, एवढे रुपये हजारो खर्च कर. मी असं बघितलं आहे, मला काय काय लोकांनी आपल्या सांगितलं चाळीस चाळीस हजार रुपये मागतात. कसली शांती करणार? फत्र्याची शांती करणार? आलं ना. पितरांना तुम्ही जर प्रेमाने त्यांना जेवू खाऊ घातलं असेल, त्यांची सेवा केली असेल तर पितर अक्षरशः तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतात. आलं ना. ओके. त्यामुळे तुम्ही ते लक्षात घ्या की पितरांना एवढं आपलं प्रेम करणार जगातलं काही नाही आहे, पण पितर जिवंत असताना ते करायला पाहिजे. तुम्ही काय करता, बाराव्या तेराव्याला त्यांची वरात काढता आणि ते लाडू बुंदी खा खा खायला घालता. हां, ते प पण जिवंतपणे मात्र त्यांना तरसतात ते पितर. म्हणजे आपले जे काय आहेत ना आजी आजोबा आई वडील, मी बघितलं आहे काही ठिकाणी, आलं ना, अक्षरशः लाथेने त्यांना मारलं जातं. आणि हा पाप जो आहे ना चौऱ्याऐंशी पिढ्या भोगायला लागतं हे, आणि ते आहे, हे सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. आदेश रामकृष्ण माऊली क्षमस्व परमेश्वर. एखाद्याला आवडलं नाही तर क्षमा करा. आदेश.